नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अतिशय निसर्ग सौंदर्याने नटलेला असा हा मावळातला परिसर आहे. खूप लांबून लांबून पर्यटक इथे भेट देण्यासाठी येत असतात. पावसाळ्यामध्ये तर याचं सौंदर्य अगदी खुललेलं असतं. अगदी बाराही महिने तुम्ही जेव्हा याल तेव्हा इथे अगदी मोकळी हवा आणि शुद्ध छान असं वातावरण असतं आणि इथे आल्यानंतर खूप मन प्रसन्न होतं. इतका छान हा परिसर आहे. पावसाळा अगदी तोंडावरती आलाय आणि आपण इथे आत्ता या मावळातल्या भागामध्ये आलेलो आहोत. आता आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम पावसाळ्याची काही कामं करण्यासाठी इकडे आलेली आहे मंडळी. आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला इकडे खूप काही करायचं असतं. आता आज आम्ही कोणासाठी आलेलो आहोत आणि कशासाठी आलेलो आहोत, चला तर मग आपण प्रत्यक्षच पाहूयात. इकडून आत गेलं की तिकोणा किल्ला येतो. हा तिकोणा किल्ला अनेक पर्यटक खास हा किल्ला पाहण्यासाठी दरवर्षी येत असतात. मावळाच्या कुशीमध्ये अनेक आदिवासी पाडे वसलेले आहेत. अतिशय देखणा हा देखावा आहे. मावशी, कुठून आलात तुम्ही आता?
भांड्याहून आले, भांड्याहून.
हो का? वीटभट्टी संपली का आता मग?
हा, संपली संपली.
तारा काम से चला गया। फोन किया उसको तो बोलता मैं काम, मैं आप जब मिला था ना उधर, तो उधर ही तारा मेरे को मिला ना आपका पीछे।
मंडळी, आपण ह्या लोकांची लगबग बघतोय. हे सर्वजण वीटभट्टीवरती काम करतात आणि आता त्यांचा सीझन संपलेला आहे, तर आता ही लोकं सगळी दिवाळीपर्यंत आता इथेच राहतील आणि त्याच्यानंतर मग परत वीटभट्टीचं काम त्यांचं सुरू होतं. पावसाळ्यामध्ये ह्यांना रोजगार जास्त प्रमाणात नसतो, कारण वीटभट्टीवरतीच मोस्टली हे कामं करत असतात. मग आता भात लावणी वगैरे करत असतात पावसाळ्यामध्ये, पण तेवढं काही पूर्णपणे त्यांना रोजगार मिळत नाही. आणि आता हे सर्वजण त्यांचं सगळं साहित्य घेऊन इथे पाड्यावरती आलेले आहेत. या सर्वांनी पाड्यावरती पावसाळ्याची तयारी केलेली. आपण पाहताय केवढं सरपण यांनी गोळा केलेलं आहे, केवढं. आपल्याला आजींनी आता घरात त्यांच्या बोलवलंय मंडळी, म्हणून आपण आता त्यांच्या घरात आलेलो आहोत. पाहताय हे पहा, आपण उभं नाही राहू शकत. यांचं छप्पर अगदी खाली आहे मंडळी, आपण इथे उभं नाही राहू शकत. आणि ह्या आजी आता चुलीवरती स्वयंपाक करत होत्या, तर ह्या आजींनी आपल्याला खूप आग्रहाने घरामध्ये बोलवलंय त्यांच्या, म्हणून आपण आता इथे आलेलो आहे. आपण पाहताय की ते चुलीवरती स्वयंपाक करतायत आणि त्याचं छप्पर पहा मंडळी, अगदी डोक्याला लागतंय. आपण बसलोय तरी अगदी डोक्याच्या वरती छप्पर आहे त्यांच्या घराचं. आणि आता काय करणार तुम्ही मग आता पावसाळ्यामध्ये?
पावसाळ्यात ह्याच्यातच राहायचं.
ह्याच्यातच राहायचं ना?
हा, पाऊस पडतं तरी आम्ही ह्याच्यातच राहतो.
हो का?
हा,
पण मग गळत असेल ना मग ताई, का नाही?
ग गळत तरी आम्ही त्याच्यातच राहतो.
हो ना.
गळतंय.
हा,
किती वर्षापासून राहताय तुम्ही इथे मावशी?
आता लय वर्ष झाले आहेत आम्हाला.
लई वर्षे, लई वर्षे झालं.
हो, काय आहे तुमचा?
हा, रोजगार नाही काय आम्हाला. आम्ही असं शे क- कुठं शेतामध्ये जातो आम्ही हे
हम्म,
लोकांचे कामाला.
लोकांचं काम करायला, तेव्हा ते भेटतात दोनशे तीनशे भेटतात, ते खायला स्वयंपाक तांदूळ बिंदूळ आणून त्यात गॅस आणि हे कुठं काय आहे आमच्याकडं, कमाई काय आहे आमच्याकडं?
हो ना, खरंय.
काहीच नाही, पैसे काहीच नाही, पैसे रुका काय नाही आमच्याकडं. तर आम्ही कुठलं गॅस घ्यायचं आम्ही?
मग ते असं असं लाकडं राहायचे फाटी आणून.
हो ना, चुलीवरतीच स्वयंपाक करता ना तुम्ही?
हम्म. चुलीवरच स्वयंपाक.
हा.
खूप खडतर आयुष्य आहे मंडळी ह्या लोकांचं. आता पावसाळा तोंडावरती आलेला आहे आणि या लोकांसाठी आता आपल्याला मदतीचा हात पुढे करायची गरज आहे. तर आता आपण मुद्दाम ह्या आतमध्ये येऊन हा छोटासा व्हिडिओ काढतोय मंडळी. हा आपल्याला ह्या आजींच्या संमतीने आपण काढतोय, अर्थात त्यांनी आपल्याला त्यांच्या घरामध्ये बोलवलंय आणि आपण त्यांच्या परवानगीनेच हा व्हिडिओ काढतोय. तर मंडळी, ह्या लोकांना खूप मदतीची गरज असते. आपण पाहताय की काय परिस्थितीमध्ये ही लोकं राहत आहेत. परत न लागणारी भांडी असतात आणि चांगल्या कंडिशनमधले आपण वर्षानुवर्ष तसेच घड्या करून ठेवलेले काही कपडे असतात जे आपल्याला लहान झालेले असतात, तर तसे कपडे मंडळी आपण या लोकांना देऊयात.
आणि आज फक्त नवीनच कपडे यांना पाहिजे असं नाहीये, आपण आपले वापरलेले जरी कपडे या लोकांना दिले तरी सुद्धा त्यांना खूप आधार होईल त्याचा.
हं.
हा.
तर मी सर्वांना एकच विनंती करते की तुमच्याकडे जर चांगल्या कंडिशनचे कपडे असतील, जे फाटलेले वगैरे नसतील, व्यवस्थित कंडिशनचे असतील आणि खूप त्या वापरण्याजोगे असे कपडे असतील तर मी तुम्हाला आमच्या वृद्धाश्रमाचा संपर्क क्रमांक देते, तुम्ही त्याच्यावरती संपर्क साधा मंडळी. आम्ही इथल्या पाड्यांचं लोकेशन सुद्धा तुम्हाला शेअर करू. लोकांना जर तुम्ही सर्वांनी मदत केली मंडळी तर आज मी त्यांच्या वतीने सर्वांना आवाहन करते. आणि यांना पावसाळा जो आहे तो अतिशय ह्यांचा वाईट काळ असतो आणि मावळ भागामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत असतो.
हा.
यांना कोणत्याही प्रकारच्या रोजगाराची संधी इकडे उपलब्ध होऊ शकत नाही चार महिने. मावशी, तुम्ही काय सांगाल सगळ्यांना?
आक ना आक.
आता आम्ही गरीब लोक, आम्हाला काय द्याल ते घ्यायचं. आता कोणाच्या न ये- कामाला बोलवलं तर जातं, नाही घे नाही बोलवलं तर घरातच राहायचं. मग कोण आम्हाला नाही बोलवत कामाला कुठं. मग हे दोन गडी माणसं, तीन गडी माणसं अशी जात्यात आणि त्यात एक मंजुरी, मग खातो आम्ही पोटाला.
जे थोडेसे वयस्कर झालेले आजी आजोबा असतात त्यांना तर रोजगार मिळू शकत नाही. मग असे आजी आजोबा झोपडीमध्येच, घरामध्येच अशा पाड्यांमध्ये बरेच आपल्याला बघायला मिळतात मंडळी.
हे धांदर.
किती वय आहे यांचं आणि मग यांना कोण रोजगार देणार, हाही फार मोठा प्रश्न असतो. एक अतिशय गरजू असा हा वर्ग आहे जो समाजापासून खूप लांब आहे आणि जो वंचित आहे, ज्यांना मदतीची खूप गरज असते, पण त्यांच्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं सोशल मीडिया पोहोचू शकत नाही मंडळी. त्यामुळे आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम त्यांच्या घराच्या आत येऊन त्यांची सत्य परिस्थिती ही समोर आणतीये. तर करी आई बाबांना आपण मदतीचा हात देऊयात आणि यांचं आयुष्य आपण हे पुढचे जे चार महिने आहेत ते आपण सुकर करण्याचा प्रयत्न करूयात. एकाच घरामध्ये पाच पिढ्या राहत आहेत मंडळी. या आजी आहेत, या आजींची मुलगी आहे, यांची ही मुलगी आहे, यांची ही मुलगी आहे आणि ही त्यांची मुलगी आहे.
हे बघ, हे घे.
अशा पाच पिढ्या आता ह्या छोट्याशा घरामध्ये राहत आहेत. मावशी, हे सरपण तुम्ही वर्षभर गोळा केलं का मग?
हा हा.
या मावशी. सर इथे या ना असा द्या सर तिला, द्या सर, मी देते त्यांना एक द्या.
काय खाल्ली
हे घे दर.
आई अरे ना असेल तिथं
इकडे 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 कोण लपले माझ्या मागे?
त्याला होता ना.
द्या.
गोटाळा is viral.
अतिशय गोड पेरू आहे बरं का, हे लाल पेरू आहेत. अजून आहेत त्याच्यामध्ये. काय लाल आ? काय आवडलं का? गोड आहे का? कपडे आणलेत आणि काही भाजीपाला आणलाय मंडळी. आणि आपण बघताय की किती छोट्याशा गोष्टीमध्ये ही मुलं किती खुश आहेत. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप मोठा आनंद मिळत असतो. नवीन कपडे दिले तर आम्हाला खूपच आनंद आहे, पण जरी नवीन शक्य नाही झाले तरी आपल्याच घरात असलेले वापरलेले सुस्थितीतले असे कपडे आपण यांना नक्कीच देऊ शकतो मंडळी, कारण यांना खूप कपड्यांची गरज असते. पावसाळ्यामध्ये कपडे वाळत नाहीत आणि यांच्याकडे खूप कमी प्रमाणामध्ये कपडे असतात. येताना मग मंडळी तुम्ही सुद्धा या सर्वांना मदतीचा हात पुढे करण्यासाठी
पायाला.
ही जी लोकं आहेत ही कोणत्याही सोशल मीडियापासून खूप लांब आहेत मंडळी, त्यामुळे यांच्या गरजा आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि हे कोणाकडे कधी काही मागत सुद्धा नाहीत. पण त्यांच्यापाशी पोहोचत असतो तेव्हा लक्षात येतं की त्यांच्या काय गरजा आहेत. आणि चार महिने त्यांना कुठल्याही प्रकारचं काम इथे मिळत नाही, रोजगार नाही मिळत त्यांना चार महिने, त्यामुळे त्यातली निम्मी लोकं बसूनच असतात. घर कसं भागवायचं हा फार मोठा प्रश्न असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे मंडळी. धन्यवाद.